शिक्षक समन्वय संघाचा आजचा पन्नास हवा दिवस एकच काहीदारी बाकी असली तरी दोन कॅबिनेट पण बाकी आहेत एक कारीदारी बाकी असली तरी दोन कॅबिनेट बाकी आहेत आपल्या पालकाने आज लढाई लढली आणि जिंकली सुद्धा गेल्या पन्नास दिवसामध्ये आपण लढलो कारण त्यावर विशिष्ट पर्यंत गेली होती आपण जिंकलो होतो परंतु ही लढाईपूर होते हे सारखेच नागरिक होती की आपली वाट्याची लढाई आपल्या पालकांनी आज नेली आणि जिंकली यासाठी माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यांना साथ दिली मंत्रिमंडळाच्या बैठकीतच मान्य मंत्री मोदय आपले पालक मंडळाने आंदोलन सुरू केलं काही काही अर्थाने अशा होत्या पुन्हा आझाद वैदानला आपल्याला कधी घ्यायचं नव्हतं कधीच घ्यायचं नव्हतं अशी आपल्या पालकाची भूमिका होती त्या भूमिकेला छेद मॉटल व्हावं असं कदाचित त्या बैठकीत ठरला असावं आणि या मंत्रिमंडळाची बैठक जशीही संपली त्यानंतर म्हणतात या सगळे सचिवांनी त्यासाठी मिळवतो उपमुख्यमंत्री आणि आपले पालक मुख्यमंत्री आशिया सईनची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आता पक्क ये की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही करून या शहरांना न्याय द्यायचा आता हे असं झालं आज सगळे म्हणजे हो आले म्हणून दोन मंत्रिमंडळाच्या बैठक आहेत एक आठ आणि एक अकरा मंगळ सॉरी मंगळवारी आणि शुक्रवारी काय होत वारंवार आम्ही तुम्हाला अहवाल करतो प्रतिसाद घेता आपण मोठ्या संख्येने कधी कधी नियतीचा कधी कधी डाव असतो की डाव नियती साधत असते नियतीने साधलेला डाव आपल्या पालकांनी खोडून काढला आणि स्वतःची लढाई आपल्यावरची लढाई स्वतःवर घेतली आणि ती जिंकली नाहीतर ती फाईल कधीही येण्याची शक्यता मला तरी वाटत सूत्र नव्हती पालकांनी भूमिका नसती घेतली आपलं पन्नास दिवसाचे कष्ट कदाचित ऐतिहासिक या असलेल्या आंदोलनामध्ये जमा झाले असते असा कष्ट करताना मी म्हणून येतो आमच्या सारख्याच आपला की आपण चुकतो कुठं लढाई आपली चुकली कुठे नेमकी परंतु आपण हरत असताना जिंकण्याची ते आपल्याला आपल्या पालकाने दिली होती पालकाला कळवा आला पालक स्वतः मैदानावर रात्री येऊन रडले ही भावना ओतपोत होती त्यांची आमच्या सरकारला रात्र दिवस सरकारला वाटत होतं की आपण कमी तरी कुठं पडलो आपण आणि ह्या आंदोलनाला दिशा द्यायचे नियोजन सुरू झालं होतं सकाळीच आम्हाला सकाळीच रिपोर्ट लागला कारण कळवा असेल तुम्हाला आजचं सिच्युएशन माईक काढून घेतला साऊंड काढून घेतला कुठेतरी अपंग करण्याचे प्रयत्न सुरू झाले परंतु वरच्याला आपल्या कष्टाची काळजीच आहे साईबाबाहेरणी सगळ्या गोष्टी होत्या रात्री आणि साईबाबाने आपल्या पालकाला लाटण्याची शक्ती दिली त्याला एक पालक पूर्णपणे जिंकले अनेक गोष्टींच्या घडामोडी झाल्या होता काय काम करून राहिली एवढ्या नक्की सांगतो काही गोष्टी मी अपडेट नाही नगर मी तुम्हाला देऊ शकत नाही परंतु तुम्ही जिंकला सांगू शकतो फक्त आणखी एक मंत्रिमंडळाची बैठक आपल्याला वाट बघायची तुमचा शासन निर्णय होणार सगळ्या काही गोष्टी होणार परंतु त्याच्यासाठी लढाईच शेवटपर्यंत पर्यंत आचारसंहिता लागले ऑक्टोबरला जसा दसरा मेळावा संपेल आचारसंहिता लागलेली असेल त्यापूर्वी सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आपल्या पालकाच्या माध्यमातून घेणार दोन्ही उपमुख्यमंत्री यासाठी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री सगळ्या गोष्टी त्यांनी आज बसून क्लिअर करून घेतल्या आता नव्या प्रवास आहे त्या तो वेळ जातो परंतु हा वेळ पण आजच्या त्यांनी वाचवला येणारी मंत्रिमंडळाची बैठक आपल्या भवितव्याची रेषा लिहिणारी असणार आहे आपला पालक आपल्यासाठी एवढा मला या शिक्षकांना पूर्ण न्याय द्यायचा आहे आणि ती पूर्ण न्याय देणारी फाईल भटकली दे त्याच्यामुळे इतक्या दिवस ती फाईल लपवली गेली होती यांना पूर्ण न्याय मिळाल्यावर आमचे झेंडे तरी कोण घेणार आहे ही भूमिका कुठेतरी समोर आली असावी बारीक गल्ली ना आणि हा संघर्ष येणाऱ्या देऊन देऊन घेणार तरी काय आपल्याला कागद देणार आहे तो कागद का महत्वाचा वाटतो हे लक्षात घ्या पाहिजे तो कागद नसेल तर येणारे सरकार ना देणार ना नाही त्याच्यात पुन्हा तीन वर्ष झगडायला जातील मग सत्तावीस सत्तावीस ला पैसा परंतु पालकांनी काळजी घेतली हा गेटाचा कागद पैसा उभा राहणार काळजी घेण्याचं काम आपल्या पालकांनी केलेलं आहे जास्तीचं मला बोलायचं याच्यामुळे नाही की बोललं अनेक गोष्टी निघून जातात त्याचा त्रास मला काय होते दोन बैठकात काय झाला मी सर आपल्याला परफेक्ट आकडेवारी सांगितली आणि आकडेवारी तुम्ही कशी सांगू शकता म्हणून मला अनेक गोष्टींचा त्रास झाला याच्यातले अनेक बारकावे आहेत हे सगळे बारकावे आहेत नुकसान आपण मागत होतो या आपण काय ठरवलं होतं प्रचित द्यायचं ठरवलं होत बघा आपण नुसतं काय म्हणत होतो एक जानेवारी किंवा हो एक जून पासून त्या पवार प्रचलितच्या आंदोलनाच सांगा लागलो आम्ही तर प्रचलित शब्द वापरतोच फक्त टप्पावर लागू करावी ऐकायला निवेदन अशी वाचण्यात आली की नाही आणि ही भूमिका मान्य पालकांना प्रचिल होती किंवा प्रचलित येतात असताना तुम्ही टप्पावर मागताय मागणी टप्पावरची आणि प्रचलित जी फाईल आहे कधी कधी गफल ठरी मागण्यामध्ये शिक्षक समन्वय संघाची मूळ मागणी ही प्रचलित धोरणाची ते धोरण लागू करून एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा शिक्षक समन्वय संघाची कायम आहे कायम राहणार आहे आणि म्हणून सर्व बांधवांना वाटलं असेल की एवढे निर्णय झाले निर्णय आले आपला कुठे फाईल लपलेली होती ती आज पूर्ण बाहेर निघलेली सर्व धोरण साफ दिलेली आहे त्याच्यावरची आणि आता खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यश संपादन करू हे आता मात्र अधोरेखित हो झालेलं आहे आता तू म्हणता येईल केपी बांधला ते बोललाच काय कोर्टात खूप नेम आहे पण आता मला आज काही मर्यादा घातलेत आम्हाला संयम बघायचा आहे हा मैदान पूर्ण जिंकायचा आहे तुमच्या हातात तो कागद द्यायचा आहे ज्या कागदाने आपल्याला अधिवेशनात पैसा मिळणार आहे म्हणून आम्हाला आमच्या कायदेशी घेणे आमचा पालक कुठेही आमच्या एखाद्या शब्दावर आमच्या एखाद्या शब्दावर कुठेतरी आपल्या शिस्तीत बेशिस्त होऊ नये ही भूमिका मी शिक्षक समन्वय संघाची ठेवलेली आहे कालपर्यंत अतिशय सुकर असलेला प्रवास आज सकाळी मात्र आज आपल्या पालकांनी सकाळी उठल्यापासून सुरुवात केल्या लक्षात घ्या सगळ्या भेटीगाठी घेतल्या ठरलं आणि साहेबांना आपलं आंदोलन माननीय अर्थमंत्री महोदयाच्या समोर बसून कॅबिनेटमध्येच करावं लागलं तिथे त्यांनी आंदोलन कदाचित करण्याची भूमिका घेतली नसती आणि आपल्याला पूर्ण कष्ट या ठिकाणी वायाला गेले आपला पालक आपल्याला पूर्ण न्याय देण्याच्या आला आहे आणि आनंदी तुम्ही सुद्धा झाला हे तुम्हाला येणाऱ्या मंत्रिमंडळा बैठकीत दिसणार आहे येणारी मंत्रिमंडळाची बैठक अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे आणि या बैठकीत हा आपला प्रस्ताव दाखल करण्यासाठी आज योग्य ठिकाणी गेला पण आहे त्याच्यामुळे तुम्ही योग्य सूचित पण येणार आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्भर यासाठी माननीय मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि आपले पालक विशेषतः कौतुक देवी दुर्गेच कि आपल्या चालक म्हणजे सचिव आपल्यासाठी खूप आग्रही झाल्या शिक्षण बघायला कधीच आता सचिव उडाला नाही हे भेटे आलं नंदकुमार मस्ती पूर्ण वाक लावणारी आलती पण या ताईसाहेबांचा खरच सचिन महोदयांचा आग्रह होता यांना मागं शंभर टक्के मिळालं पाहिजे दिवस थांबली कशी एखादी सचिव सेवकाला सांगते हा कागद तिकडे नाही तिथला कागद इकडे स्वतः सचिव महोदया तुमच्यासाठी पळवतो होत्या

आता नेमकी मंत्रिमंडळ बैठक चालू असताना दोन तीन आमदार <laughs> निवड्या मला आपलं असं झालेलं काहीतरी महत्व हो असतं कोणी कुणाचं तरी मरत कुठेतरी आई हे घरच आलेलं आहे हे नेमकं त्याचं आई मर आणि ते कुठेतरी डिस्टर्ब झालं तो विषय आत काय असेल पण पालकांनी भूमिका सोडलेली थांबत होते त्याचं आंदोलन चालू असताना तिथे आणि प्रतिनिधी परंतु ज्या वेळेस आपला पालक जिंकला त्यावेळेस टाळलं आणि त्यांनी सांगितलं की आता आता काळजी करायचं कारण नाही आपल्या शिक्षकाला आपण न्याय देणार आहोत फक्त एवढंच आहे की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आपल्याला थांबवणार नाही त्याच्यामुळे येणारी मंत्रिमंडळाची बैठक आणि या आहे हे सुनिश्चित आहे आता आपण म्हणा याच्यानंतर मंत्रिमंडळ बैठक आहे का तर दोन म्हणाल की शेवटी यामुळे सांगितलं की आता आलंच पाहिजे तुम्ही आला म्हणून आपले पालक आपल्याला भेटायला आले तुम्ही आला म्हणून आपले पालक भेटले पालक भेटल्यामुळे हृदय मिळाले हृदयाचा वापर पालकाने अशा लढाईसाठी केला आणि त्या लढाईत आपले पालक जिंकले अशा अनेक गोष्टी आहेत सगळ्यात गोष्टी सांगू शकत नाही परंतु मी तुमचे मनापासून आभार मानतो की पूर्ण वेळ पूर्ण ताकून उन्हानं का आपण थांबला कोणी म्हणत असेल तुमच्यातला जिंकले नाही तर खरं सांगतो तुम्ही खूप मोठी नदी जिंकलेली आहे कारण तुमचा पालक तुमच्यासाठी लढलेला आहे कधी पावलं काय नाही महाविकास आलेलं सरकार होत आमचा समोर आमच्या पालकाला काय करणे आम्ही राहिलेलं इतका केलं होतं की त्याच्यानंतर पुन्हा विषयच नाही आली कधी स्वतःला काय मारायचं देणार यांच्यासाठी काही देणार नाही आपण विषय घेण्याची भूमिका पालकरी घेतली नाही या ना पालकाला तो तुला झाला पालक दरम्यान नाही पालक ठाम की मला शिक्षकाला द्यायचं आहे कारण ही शिक्षक आहे जी वाढीसाठी राज्यामध्ये भर घालणारी आहे हे पालकाला माहित आहे या पालकांची ठाम भूमिका आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आंदोलनाच्या समोर पुढे आली आपल्याला पालक नाही देणार आहे येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणारच